हाय नमस्कार सर्वांना, कसे सर्वजण मस्त मजेत असेल. चला आज रेसिपी आहे पनीरची भाजी. तर चला आमच्या छोट्याशा शेतात बघा, इथनं पालक दिसते तुम्हाला, लसूण सगळं लावलेलं आहे.
हम्म.
तिथनं पालकची भाजी घेतलेली आहे, निवडली आहे, धुवून घेतली आहे स्वच्छ दोन तीन पाण्यानं. आता कढई गरम आहे, थोडं पाणी ओतलेलं आहे आणि जी भाजी निवडलेली आहे ती दोन तीन पाण्यानं स्वच्छ धुवून आता आपण पाच मिनिट वाफलून घ्यायची आहे. तर बघा मी धुवून स्वच्छ कढईत वाफलू घालणार आहे. मस्त अशाच पालक पनीरची भाजी. तर आता झाकून घ्यायचं आहे सगळी भाजी ठेवून मस्तपैकी. थोडंसं ना मी काय हलवायचं नाही काय नाही, थोडं पाणी ओतलेलं आहे, झाकण झाकून ठेवलं की पाच मिनिटात वाफलून निघते. आता ही वाफला ठेवली भाजी, तर आपण करूया मसाला तयार. तर चला मसाला करू, पाच मिनिट ठेवायचं, मग आता मसाला करायचा आहे.
पाच मिनिट आहे
तर चला बघा पालक शिजवून घेतलेले आहे, ते मिक्सरमध्ये टाकलं आहे. तर आता त्यात टाकायचं अद्रक,
हे
बारीक चिरलेला कांदा, अद्रक लसूण, जिरं, किसलेलं ओलं खोबरं आणि कांदा. तर चला टाकू अद्रक, लसूण, खोबरं
अरे गप की तू उलटा कचरा.
आणि जिरे. हे सगळं मिश्रण वाटून घेऊन मग करायची पनीरची भाजी मस्तपैकी.
हा हा.
आणि पनीर घरीच तयार केलेलं आहे.
वाटण बारीक
तर बघू शकता कांदा बारीक चिरलेला आहे का पनीर केलेलं घरी, कांदा वाटण पण करून घेतलेलं आहे.
पनीर बारीक कांदा ही वाटण केलं का डबा.
तर आता करू भाजी.
तर तेल टाकलेलं आहे मी, त्यात कांदा टाकते.
आता कांदा हा लालसर तळून घ्यायचा, मस्तपैकी तळूस तो लाल लाल तळून घेणे.
काहीतरी
मस्त असं हलवून
बनवत बनवत करत असते.
आज खाऊ वाटत होती म्हणून केली. तर लाल असा कांदा परतून घेऊन लाल असं भाजायचं. कांदा हा लालसर तळलेला आहे. तर करूया आता पुढचं रेसिपी. मग चला बघू, हलवून एकदा घेऊ आणि वाटण केलेलं आहे. तर आता मी पनीर टाकणार त्यात.
तळलेला आहे. आता मसाला टाक.
पनीर.
आता एकदा हलवून घेऊन मग त्यात मसाले टाकणार. तर बघत राहा तुम्ही. मग तेलात पनीर पहिलं का टाकलं तर मसाले टाकला मिक्स होते लगेच. मग आता टाकणार बघा हळद, थोडंसं धने पावडर थोडी टाकली आहे. अजून गरम मसाला टाकणार आहे थोडा. तर मस्त असं हलवून घेणार आहे. आणि साधी सोपी रेसिपी केली आहे, असं काय काय वेगवेगळं वेगळं टाकलं नाही, आपलं घरगुती मस्त केलं आहे तेवढंच. तर बघा हलवून घेऊन मस्तपैकी खूप मस्त भाजी होईल असं मला वाटते.
तिखटाच असतं.
तुम्ही पण कधीतरी घरी ट्राय करून बघा, साधी सोपी मस्त.
ए, सोड सोड. अयो.
आणि घरी सर्व साहित्य उपयुक्त असतं आपल्या, म्हणून लगेच झटकेपट करा येतं. थोडंसं मीठ टाकलं चवीपुरतं. आणि नक्कीच भाजी कशी झाली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ पूर्ण वॉच करा. आता मी वाटण केलेलं पालकचं सगळं मसाल्याचं वाटण टाकलं आहे, ते आता हलवून मस्त घ्यायचं.
देऊ का ना खाली?
तर बघू शकता दिसाय पण खूप भारी दिसते, मस्त खूप बारीक हरे हरे कलर का.
कशाला काढ घालायचं मीठ?
व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय, भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. भाजी कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.